माझ्या नशीबातील प्रेम भाग तीन. वर्तमान काळ. संगीता म्हणाली, मीरा खूप झोपलीस बाळा, आता जेवायला ये. आईच्या आवाजाने मीरा भानावर आली. मीरा म्हणाली, हो आले ग आई. मीरा उठली आणि फ्रेश होऊन खाली आली. रवी म्हणाला, काय माझ्या बहिणाबाई जिजूंची स्वप्न तर बघत नव्हत्यात ना? मीरा म्हणाली, ए दाद्या गप रे, जेवण करू दे मला आता, डोकं दुखतंय माझं. मीरा वैतागूनच म्हणाली. रवी म्हणाला, सॉरी सॉरी, जेवण कर तू आधी. साहेबराव म्हणाले, काय झालं मीरा, बरं नाही वाटत आहे का? चल आपण डॉक्टरकडे जाऊयात का? मीरा म्हणाली, काही नाही हो बाबा, सकाळपासून दगदग झाली ना, म्हणून थोडं डोकं दुखतंय, गोळी घेतली की बरं वाटेल मला. साहेबराव म्हणाले, बरं, थोडं जेवण कर आणि गोळी घेऊन झोप. मीरा जेवली आणि तिच्या रूममध्ये आली. तेवढ्यातच मीराच्या मोबाईलवर मॅसेज आला. वेदांत म्हणाला, हाय मीरा, वेदांत बोलतोय मी. उद्या सकाळी रेडी राहा, तुला घ्यायला येतोय मी. मला उद्या वेळ नाही आहे भेटायला यायला, आपण पुन्हा कधीतरी भेटू. वेदांत म्हणाला, मीरा प्लीज ना, आता मला इग्नोर करू नकोस, खूप दुरावा सहन केलाय ग मी. मीरा म्हणाली, ओ हो खरंच का? बरं झालं सांगितलंस तू, तरीही मी तुला भेटायला येणार नाही, बाय. वेदांत म्हणाला, मीरा फक्त उद्याचा दिवस मला भेटायला ये आणि मी काय सांगतो ते ऐक, मग तुला जे योग्य वाटेल ते तू कर, बाय. मीरा मनातच म्हणाली, वेदांतला काय सांगायचं असेल मला? तो परत तर मला त्याच्या जाळ्यात अडकणार नाही ना? मी तर लग्नाला होकार देऊन आधीच वाट लावलेली आहे. बाप्पा आता तूच वाचव मला. मीरा विचार करत झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी मीरा म्हणाली, बाबा मी आज ऑफिसला थोडी लेटच येईल. साहेबराव म्हणाले, का ग, काही काम आहे का? मीरा म्हणाली, तसं अगदीच महत्त्वाचं नाही आहे पण. रवी म्हणाला, पण काय ग मीरा? रवी मध्येच बोलला. मीरा म्हणाली, ते ते म्हणजे ते वेदांत आणि मी बाहेर जाणार होतो ना. मीरा एका दमात बोलून गेली. रवी म्हणाला, ओ हो, जिजूंना भेटायला जायचंय तुला? मग पिल्लू हे कधी ठरवलं तुमचं तुम्ही? मीरा म्हणाली, काल रात्री. रवी म्हणाला, लगेच नंबर वगैरे देऊन मोकळीही झालीच वाटतं, किती ती घाई बाबा. रवी तिला चिडवत म्हणाला. मीरा म्हणाली, दाद्या गप ना रे तू, तूच दिलास ना त्याला माझा नंबर. मीराने तिथली उशी घेतली आणि त्याला मारायला सुरुवात केली. आणि मग काय, झाली टॉम अँड जेरीची मस्ती सुरू. भरभरून एकमेकांना मारतही होते, दोघे खेळत होते आणि हे सर्व वेदांत दारातून पाहत होता. मीराला मनमोकळेपणाने हसताना पाहून त्यालाही बरं वाटले.
साहेबराव म्हणाले, अरे वेदांत बेटा, दारातच का उभा आहेस तू? घरात ये ना, बस. वेदांत म्हणाला, हो काका, आलोच मी. वेदांत येऊन बसला तरीही या दोन कार्टूनांची मस्ती काही थांबलेलीच नव्हती. संगीता म्हणाली, अरे जरा शांत राहा मीरा, वेदांत आलेला आहे आणि तू अजूनही इथे टाइमपास करतीस का? जा पटकन आवरून घे. रवी म्हणाला, काय जिजू आले पण? संगीता म्हणाली, आधीचाच. रवी वेदांतशी बोलायला बाहेर गेला आणि मीराही आवरायला रूममध्ये निघून गेली. रवी म्हणाला, काय मग जिजू, कुठे जाणार आहेत मग आज? वेदांत म्हणाला, टेकडीवरच्या गण गणपती मंदिरात जाणार आहोत. रवी म्हणाला, काय जिजू, जाऊन जाणार ते मंदिरातच, कुठेतरी मस्त रोमॅन्टिक प्लेसवर जायचं ना. वेदांत म्हणाला, रोमॅन्टिक प्लेसवर तर जायचंच आहे रे, पण अगोदर देवाचं दर्शन नको का घ्यायला? साहेबराव म्हणाले, देवाचं दर्शन नंतर घ्या, आधी तुमच्या देवीचं दर्शन घ्या. साहेबराव मीराला पाहून म्हणाले होते. मीरा आज खूप सुंदर दिसत होती. बिस्किट कलरचा कुर्ता आणि पिस्ता कलरची लेगिस, तिचे ते लांब केस मोकळे सोडलेले आणि डोळ्यात काजळ. समोरच्याला जागीच फिदा करणारी तिची स्माईल होती. वेदांत तर कितीतरी वेळ तिच्याकडेच बघत होता. त्याची तर नजरच हटत नव्हती तिच्यावरून. कसली भारी दिसते नाही, एकदम बॉबी डॉल सारखी, वेदांत मनातच म्हणाला आणि हसला. रवी म्हणाला, ओ जिजू, ती तुमचीच आहे की, नंतर सावकाश बघत बसा तुम्ही. रवी वेदांतला चिडवत म्हणाला होता. रवीच्या बोलण्याने वेदांत भानावर आला आणि थोडासा लाजलाच. काय दादा, काहीही बोलता तुम्ही. मीरा म्हणाली, आई बाबा, मी निघते आता. दादा लक्षात आहे ना रे, आपल्याला संध्याकाळी कुठं जायचं आहे म्हणून ते? रवी म्हणाला, हो बहिणाबाई, विसरून कसं चालेल मला, आपण जाऊ संध्याकाळी, आता तू जा. मीरा म्हणाली, हो बाय. मीरा आली आणि काहीच न बोलता गाडीत जाऊन बसली. वेदांतही येऊन ड्रायव्हिंग सीटवर बसला होता. दोघेही शांतच होते. दोघांनाही काय आणि कुठून बोलायचं ते सुचत नव्हतं. शेवटी वेदांतने एफ एम लावला. एफ एमवर पण त्या क्षणाला मॅच होईल असं गाणं लागलेलंच होतं. किती सांगायचं मला किती सांगायचं, किती सांगायचं मला किती सांगायचं, मला हवे असे अलवारेसे कुणा कसे सांगायचे. हे गाणे मनाच्या या गावी असे दोघांचे घर देऊन ते मनाला श्वास मोकळा झाला. थोड्या वेळात ते गणपतीच्या मंदिरात पोचले. दोघांनाही बाप्पाला नमस्कार केला आणि बाहेर ठेवलेल्या बाकड्यांवर येऊन बसले होते. वेदांत म्हणाला, मीरा, आता मी तुला काहीतरी सांगतो, ते पूर्ण ऐक आणि मध्ये मध्ये अजिबात बोलू नकोस प्लीज. मीरा म्हणाली, काय सांगणार आहेस तू? वेदांत म्हणाला, ऐक मग माझं. भूतकाळात. मीराशी बोलताना आणि तिच्या कानाखाली मारताना वेदांतच्या डोळ्यात आलेले अश्रू अभिने पाहिलेलेच होते. वेदांतने एकदा केलेली चूक तो पुन्हा करणार नाही याचा त्याला ठाम विश्वासच होता.
सगळे वेदांतला जाब विचारायला जायला निघालेच होते. अभि म्हणाला, थांबा, कोणीही त्याच्याजवळ जाणार नाही. तनू म्हणाली, काय बोलतोस रे तू हे अभि? त्याने एकदा नाही दोनदा तीच चूक केलेली आहे. एकदा त्याला माफ केलं ना आपण, पण आता नाही. अभि म्हणाला, तनू थांब ग, तू त्याच्या समोरही जाऊ नकोस. वेदांत आणि सियामध्ये काहीच नाही आहे, हे कोणीतरी प्लॅन करून फसवतोय त्याला. आणि तो जो कोणी असेल ना त्याला मी सहजासहजी सोडणार नाही. सुमित म्हणाला, हे सगळं तू कशावरून बोलत आहेस अभि? अभि म्हणाला, विश्वास नसेल तर फॉलो करा वेदांतला. वेदांत थोडा दूरवर गेला आणि त्याचा हात दगडांवर आपटला. हात पूर्ण रक्तबंबाळ झालेला होता, तरीही तो हात आपटतच होता. याच हाताने मारलंस ना तू मीराला, घे अजून मार, तो स्वतःच्याच मोठमोठ्याने बोलत होता. विद्या म्हणाली, अभि अरे हा काय करतोय? काय अवस्था करून घेतलेली आहे याने वेदांतने स्वतःची स्वतःची. सोहम म्हणाला, हा का स्वतःला एवढा त्रास करून घेतोय? नक्कीच काहीतरी गडबड आहे. वेदांत तिथून उठला, गाडी काढली आणि निघाला. त्याचे डोळे अखंड वाहत होते आणि डोळ्यात पाणी असल्यामुळं समोरून येणारा ट्रक त्याला दिसलाच नाही आणि त्याचा ॲक्सिडेंट झाला. लगेच मागून रोहन आणि सावी तेथे आले आणि वेदांतला त्यांनी गाडीत टाकले आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. त्यांच्या मागे माग अभिनेही गाडी घेतली. थोड्या वेळाने सावी म्हणाली, रोहन आज मी खूप खुश आहे रे. फायनली या दोघांना वेगळं केलं तू आपण आणि त्यात अजून एक बोनस माझ्यासमोर आज वेदांत बेडवर पडलाय, ही खूप मोठी गोष्ट आहे. रोहन म्हणाला, हो आज एवढ्या दिवसांची मेहनत सफल झाली आपली. सावी म्हणाली, हो ना, फुकटच या भिकारड्या लोकांसोबत चांगलं बोलायला लागलेलो होतो आपण, यांची लायकी तरी आहे का? रोहन म्हणाला, पण हा वेदांत एवढा मूर्ख असेल असं अजिबात वाटलं नव्हतं रे मला, त्याला अजिबात कळालं सुद्धा नाही. सावी म्हणाली, त्यालाच काय, त्याच्या ग्रुपला पण समजलं नसेल, सगळेच्या सगळे मूर्ख निघालेत. रोहन म्हणाला, पण रवी दादाच्या मीरा रवी एफ your अकाउंटमुळं आपली खूप मदत झाली ना. आणि त्या मूर्ख वेदांतने सुद्धा त्यांचे रक्षाबंधन आणि भाऊबीजेंचे फोटोज पाहिलेत नाही का? अभि म्हणाला, सावी रोहन किती नालायक आहात ना तुम्ही दोघं, अरे थोडी तरी लाज बाळगायची ना रे. रोहन म्हणाला, अरे अभि ते. अभि म्हणाला, गप बस रोहन, अरे काय केलं तुम्ही, त्यांनी काय बिघडवलं तुमचं? रोहन म्हणाला, अभि तू विसरला असशील पण मी नाही विसरलो, मी जे बोलतो ते करतो सुद्धा. रोहन बोलला आणि निघून गेला. हे सगळं वेदांतनेही ऐकलेलंच होतं. वेदांत म्हणाला, अभि माझी मीरा येईल ना रे परत?
आता मी मला कधीच माफ करणार नाही ना रे ती. वेदांत रडतच बोलत होता. अभि म्हणाला, ती नक्की येईल ना परत आणि तुला माफही करेल. वेदांत म्हणाला, पण ती कुठे आहे आत्ता? रोहिणी म्हणाली, ओ गॉड, वेदांतला फॉलो करण्याच्या नादात आपण कोणीच तिच्याकडे नाही पाहिलं. सुमित म्हणाला, डोंट वरी, ती असेल इथेच कुठेतरी, आपण शोधू तिला. अगोदर वेदांतला घरी नेऊया. त्यानंतर खूप दिवस सगळ्यांनी मीराला शोधलं. मग महेशच्या ॲनिव्हर्सरी पार्टीमध्ये अभिने मीराला पाहिलेलंच होतं. मग हे सगळं झालं. मीराने वेदांतला घट्ट मिठी मारली आणि लहान मुलांसारखी धायधाय रडू लागली. वेदांतनेही तिला घट्ट मिठी मारलीच होती आणि तोही रडू लागला. तीन वर्षांचा विरह आज नाहीसा झालेलाच होता. सॉरी वेदांत, मी तुला खूप चुकीचं समजलेलं होतं. मीरा, सॉरी तर मी बोलायलाच पाहिजे ना. खरं तर मी तुझ्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता आणि तुला येऊन विचारायला पाहिजे होतं. मीरा म्हणाली, पण तू हे सगळं माझ्यावरच्या प्रेमाखातीरच केलंस ना. मी उगाच रागाने तिथून निघून गेले. वेदांत म्हणाला, आता सगळं नीट झालेलं आहे ना, मग झालं तर आता रडू नकोस तू. मीरा म्हणाली, तरी पण वेदांत म्हणाला, ए बायको, रडू नकोस ना गं, तू रडलीस तर मी पण रडेल. मीरा म्हणाली, ओय बायको ऐकून मीरा त्याच्या मिठीतून बाजूला झाली. काय बोललास रे तू? वेदांत म्हणाला, हेच जे तू ऐकलंस. मीरा म्हणाली, परत बोल ना. वेदांत म्हणाला, चल बायको, तुला एक सरप्राईज आहे. मीरा म्हणाली, काय? वेदांत म्हणाला, चल तर मग समजेल तुला पण. आणि वेदांत आणि मीरा गाडीत बसले. आता दोघेही एकमेकांशी बोलत होते. एकमेकांसोबत जे क्षण अनुभवत होते. थोड्या वेळाने त्यांची गाडी एका हॉटेलसमोर थांबली. मीरा म्हणाली, वेदांत, तू मला सरप्राईज देणार होतास ना, मग कुठे आलेला आहे आपण? वेदांत म्हणाला, देईल ग राणी, जरा धीर धर. मीरा म्हणाली, नाही, मला आत्ताच हवंय आहे. मीरा त्याच्यासमोर हट्ट करतीय बघून वेदांत मनोमन सुखावला होता. वेदांत म्हणाला, हो ग बच्चा, आत्ताच देतो तुला, पण आधी आत तर चल ना. मीरा म्हणाली, हो चल. वेदांतने आधीच एक रूम बुक केलेली होती. वेदांत म्हणाला, बच्चा, तुला पटकन सरप्राईज हवा आहे ना, मग हे घे, जा पटकन आवरून ये. वेदांतच्या हातात लाँग बेबी पिंक कलरचा party wear party wear one piece होता. मीरा म्हणाली, वेदांत, सरप्राईज बघण्यासाठी हे घालायलाच हवं का? वेदांत म्हणाला, हो, जा पटकन, मी पण आवरून घेतो. मीरा आवरायला गेली. थोड्या वेळाने आवरून ती बाहेर आली.
ती खूपच सुंदर दिसत होती. तिचे लांब केस मोकळे सोडलेले होते, डोळ्यात काजळ आणि ओठाला हलकीशी पिंक कलरची लिपस्टिक आणि वेदांत परत तिच्या आयुष्यात आल्यामुळं चेहऱ्यावर आलेलं तेज. मीरा म्हणाली, वेदांत मी कशी दिसते? वेदांत म्हणाला, खूप सुंदर दिसते ग माझा बच्चा. ऐक ना, आपण आज कुठे नको जाऊयात, तुला तुझं सरप्राईज मी उद्या देतो. आता आपण आपल्या तीन वर्षांचा विरह वसूल करूया. वेदांत मुश्किलपणे हसत म्हणाला होता. मीरा म्हणाली, वेदांत काहीही काय बोलतोस रे तू? वेदांत म्हणाला, अगं मी गप्पा मारायचं बोलत होतो, तुला काय वाटलं? मीरा म्हणाली, मला काही नाही वाटलं, चल मला सरप्राईज बघायचं आहे. वेदांत म्हणाला, हो, पण मला नाही सांगितलंस तू मी कसा दिसतोय ते म्हणून. वेदांत म्हणाला, तू ना एकदम गोड दिसतोस, असं वाटतंय तुला खाऊन टाकावं. वेदांत म्हणाला, खा ना बिंदास्त. खरंच वेदांत आज खरंच खूप हँडसम दिसत होता. व्हाईट फॉर्मल शर्ट आणि ग्रे कलरची जीन्स आणि चेहऱ्यावर असलेला ॲटिट्यूड आणि त्याची क्लिअर स्माईल समोरच्याला फिदा करण्यासाठी बास होती. मीरा म्हणाली, वेदांत ती बघ तिकडं पाल, बघ ना पटकन. वेदांतने तिकडं बघितलं. मीरा पटकन त्याच्या गालावर किस करायला जाणार तेवढ्यातच मीरा कुठे आहे पाल बोलतच वेदांतने मीराकडे पाहिलं आणि वेदांतच्या गालावर किस करण्याऐवजी त्याच्या ओठांवर किस झाली. वेदांत काही वेळांसाठी शॉक लागल्यासारखं मीराकडे पाहत होता. हे सगळं त्याच्या अपेक्षा बाहेरच होते आणि त्याच्या अशा पाहण्याने मीराला आणखीनच लाजल्यासारखं झालेलं होतं. वेदांत म्हणाला, बच्चा बघ ना, अजून कुठं पाल दिसत नाही आहे, असेल तर दाखव मला. मीरा म्हणाली, वेदांत गप ना मीरा. मीरा म्हणाली, ओय काय लाजतेस ग तू, असं वाटतं तुला पाहतच राहावं. वेदांत, माझं सरप्राईज मला आज भेटेल ना? मीराने कमरेवर हात ठेवून त्याला विचारलं. वेदांत म्हणाला, अरे हो, तुला सरप्राईज पाहिजे ना, विसरलोच होतो की मी, चल. मीरा म्हणाली, हो चल चल. मीरा घाईत पुढं गेली तसं मागून वेदांतने तिच्या डोळ्याला पट्टी बांधली. मीरा म्हणाली, वेदांत अरे हे काय करतोस तू, मला काहीच दिसत नाही आहे, मी पडेल ना चालताना. वेदांत म्हणाला, डोंट वरी, मी आहे ना, मी नाही तुला पडू देणार, हात धर माझा. थोड्या वेळाने ती लिफ्टने टॉप फ्लोअरला आले, जो वेदांतने बुक केलेला होता. वेदांत, काढू का ही पट्टी, मला कंटाळा आलेला आहे आता. वेदांत म्हणाला, ओके काढ, पण मग सरप्राईज गायब होऊन जाईल. मीरा म्हणाली, नको, मी नंतरच काढते. दोघेही आत आले तसं हळूच वेदांतने मीराच्या डोळ्यांवरची पट्टी काढली. मीराने डोळे किलकिले करून समोर पाहिलं तर तिचा विश्वासच बसत नव्हता. ती तशीच एकटक त्या दिशेने पाहत होती. वेदांतने तिच्या हळूच चिमटा काढला तशी ती भानावर आली आणि पळत जाऊन त्या सगळ्यांना बिलगली. मीरा म्हणाली, कुठे होतात तुम्ही सगळे, मी खूप मिस केलं तुम्हा सर्वांना.
मीरा त्या सर्वांना बिल बिगलून अगदी लहान मुलीसारखी रडत होती. ते सगळेसुद्धा रडत होते. तनू म्हणाली, अगं आम्ही पण खूप मिस केलं गं तुला. किती कॉल्स केले तुला, खूप शोधलं तुला. तनू तिला घट्ट बिलगून रडत होती. अभि म्हणाला, ए तनू, आता ती भेटलेली आहे ना आपल्याला, आता रडणं थांबव बरं, सगळ्यांनीच थांबवा. अभि डोळे पुसत म्हणाला होता. मीरा म्हणाली, thanks Vedanta, सर्वात अनमोल सरप्राईज दिलं तू मला. हे ऐकायला वेदांत तेथे नव्हताच. सोहम म्हणाला, अरे सरप्राईजवरून आठवलं, मीरा तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. रोहन म्हणाला, ए हो विद्या, मीराच्या डोळ्यांवर पट्टी बांध पटकन. मीरा म्हणाली, अरे काय हे, आज काय सरप्राईज डे वगैरे नाही आहे ना? एकांवर एक सरप्राईज देत आहात तुम्ही. सुमित म्हणाला, हवं तर तसं समज, पण लवकर चाल. विद्याने तिच्या डोळ्यांवर पट्टी बांधली आणि तिला समोरच्या हॉलमध्ये नेले आणि डोळ्यांवरची पट्टी काढायला सांगितली होती. मीराने डोळ्यांवरची पट्टी काढली तसं समोर गुलाबांच्या पाकळ्या टाकून पायवाटा केली होती आणि एका साईडला बोर्डवर ही वाट जिथे जाईल तेथे हे तुझं सरप्राईज वाट बघते. मीरा त्या पाकळ्यांवरून चालत एका रूममध्ये गेली. त्या पूर्ण रूमला लाल आणि पांढऱ्या फुगांचे डेकोरेशन केलेले होते. छताला लाल फुगे चिटकवलेले होते. बेडवर फुलांच्या पाकळ्यांनी I love you Meera लिहिलेलं होतं आणि बेडच्या बॅक साईडला भिंतीवर फुग्यांनी will you marry me असं लिहिलेलं होतं. वेदांत गुडघ्यांवर बसला आणि Meera, I love you, will me marry me. Meera तर काय करू आणि काय नको असं झालेलं होतं तिला. तिने पटकन वेदांतला मिठी मारली. मीरा म्हणाली, माझं सगळ्यांना उत्तर होच आहे Vedant, I love you so much. वेदांतने खिशातून अंगठी काढली आणि तिच्या बोटात घातली. तसे सगळे जोरात ओरडायला लागले, Congratulations Miss and Missus Jadhav. सगळे. मीरा म्हणाली, ए काहीही काय बोलता रे? विद्या म्हणाली, अगं तू त्यांच्या मुलाची आई होणार म्हणजे मिसेस जाधव ना. तशी मीरा पटकन लाजली. सुमित म्हणाला, ओय लाजाळूचं झाड, वेदांत आताच तुला त्याच्या मुलाची आई नाही करत आहे, जरा कमी लाज. सुमितने तिला चिडवतच तशी मीरा चिडली आणि त्याला मारायला धावली. अभि म्हणाला, झाला टॉम अँड जेरी शो चालू. पाच मिनिटांनी विद्या म्हणाली, अरे थांबा, काय ते उंदरा मांजरासारखं भांडत आहात तुम्ही? सुमित म्हणाला, शोना, त्याला टॉम अँड जेरी म्हणतात. मीरा म्हणाली, ए तुझी शोना घाल खड्ड्यात. ये शहाणे, आम्हाला का अडवलंस सांग तू एकदा. विद्या म्हणाली, अरे आपलं काय ठरलेलं आहे याचं सगळं झालेलंच आहे की. कपल डान्स करायचा होता ना, तुम्ही सगळे कसे विसरलात? रोहिणी म्हणाली, अय्या हो ये सोहम, गाणं लाव. सोहमने गाणं लावलं, तुझीच ओंजळ तुझ्या सरी तुझ्या सरीत भिजणे. वेदनेने मीराचा हात हातात घेतला आणि दोघे डान्स करू लागले. जरा जरा टिपूर चांदणे.
जरा जरा हसून बोलणे, जरा जरा जादू तुझी, जरा मनाचे वाऱ्यांवर पाहणे. बाकी सगळेही आपल्या पार्टनरसोबत डान्स करतच होती. गाणं संपल्यावर दोघे भानावर आले. थोडा वेळ इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. नंतर मीरा म्हणाली, वेदांत मला खूप भूक लागलेली आहे. विद्या म्हणाली, खरंच का? मला वाटलं सरप्राईज बघून तुझं पोट भरलेलं असेल काय? विद्या गप बसा, सरप्राईज बघून कधी कोणाचं पोट भरतं का गं? ए वेदांत, तू काहीतरी खायला आण ना, मला कसं तरी होत आहे, सकाळपासून मी काहीच खाल्लेलं नाही आहे. आता मीरा चांगलीच वैतागलेली होती. वेदांत म्हणाला, हो चला खाली, मी आधीच ऑर्डर देऊन ठेवलेलीच आहे. सगळे खाली गेले आणि मस्त नॉनव्हेजवर ताव मारला. सगळ्यांनी मीराचा नवीन नंबर घेतला होता आणि आपल्याला दिशेने निघाले होते. वेदांत म्हणाला, चला मिसेस जाधव, जायचं नाही आहे का घरी? मीरा म्हणाली, हो चला. वेदांत म्हणाला, मीरा किती लाजतेस ग, पुढं कसं व्हायचं माझं? वेदांत गप ना रे, चल घरी जाऊया. दोघेही घरी जायला निघाले. गाडीत मीराची अविरत बडबड चालूच होती आणि वेदांत फक्त ऐकत होता. थोड्या वेळाने दोघे घरी आले. मीरा म्हणाली, बाबा तुम्ही घरी कसे? साहेबराव म्हणाले, अगं आधी आत तर ये ना, मग सांगतो तुला. रवी म्हणाला, काय जीजू, झालं का सगळं व्यवस्थित मग? वेदांत म्हणाला, हो झालं ना. मीरा म्हणाली, कशाबद्दल बोलतोय दादा तू? रवी म्हणाला, हेच जे आज तुम्ही केलं हॉटेलमध्ये. मीरा म्हणाली, दादा तुला कोणी सांगितलंस रे? साहेबराव म्हणाले, आम्हाला सगळं माहिती असतं प्रिन्सेस. मीरा म्हणाली, बाबा सांगा ना लवकर, कसं माहिती तुम्हाला ते? साहेबराव म्हणाले, सांगतो, पण आधी फ्रेश तर होऊन या ना. दोघे दोघेही फ्रेश व्हायला मीराच्या रूममध्ये गेले. मीरा आणि वेदांत दोघेही फ्रेश होऊन खाली आले. मीरा म्हणाली, बाबा सांगा ना आता. साहेबराव म्हणाले, हो सांगतो. महेशच्या पार्टीमध्ये अभिने तुला पाहिलेलंच होतं. मग त्याने महेशला तुमच्यात झालेला गैरसमज सांगितला होता आणि महेशने येऊन मला आणि रवीला सांगितलं. मग ही मी, महेश आणि रवी वेदांतला भेटलो. भूतकाळ. मीरा म्हणाली, सॉरी सर, मी खूप मोठा गुन्हा केलेला आहे, मला नाही माहिती. मीरा. वेदांत म्हणाला, मला माफ करेल ना की नाही, पण मला आता तिला गमवायचं नाही आहे. साहेबराव म्हणाले, बेटा तू शांत हो, मीराला खरी परिस्थिती समजल्यावर ती तुला नक्कीच माफ करेल, फक्त तू हिंमत हारू नकोस. वेदांत म्हणाला, हो सर. महेश म्हणाला, वेदांत तुझी मीटिंग होती ना? वेदांत म्हणाला, हो पण माझा माझी सिक्युरिटी करेल मॅनेज. रवी म्हणाला, जुजू तुम्ही जा, आम्ही पण निघतो आता. वेदांत म्हणाला, जातो. वेदांत मीटिंगला निघून गेला. महेश म्हणाला, काका, मीराने आणि वेदांतने भेटून सगळं क्लिअर करायलाच पाहिजे. रवी म्हणाला, पण मला नाही वाटतं मीरा त्याला भेटायला तयार होईल म्हणून. साहेबराव म्हणाले, आपण त्यांची भेट घडवून आणूया ना. रवी म्हणाला, कशी? वेदांत हा अनिलचा मुलगा आहे आणि अनिल माझा चांगला मित्र आहे ना. महिन्याने आपल्या कंपनीला पंचवीस वर्ष पूर्ण होणार आहेत ना, तेव्हा आपण अनिल आणि त्यांच्या फॅमिलीला बोलवूया, तेव्हा होईल दोघांची भेट. रवी म्हणाला, बाबा पण आईचं काय, ते तयार होईल ना? वेदांत कसा वागला मीराशी? वेदांत प्रेमापोटीच मीराशी असं वागलाय ना, त्यात त्याची तरी काय चूक आहे? पण त्याने मीराला विचारलं असतं तर ही परिस्थिती आलीच नसती ना. आणि संगीताचं म्हणणंही तर मुलीच्या सुखापेक्षा तिला बाकीच्या गोष्टी महत्त्वाच्या नसतीलच. पण हे तिला आता नाही, मीरा वेदांतची भेट झाली की समजायलाच पाहिजे. महेश म्हणाला, काका, वेदांतच्या बाबांनी तुम्हाला वेळ वेळ असेल तेव्हा भेटायला बोलवलेलंच आहे ना? साहेबराव म्हणाले, बरं, वेळ असेल तेव्हा जाऊन येईल मी. महेश म्हणाला, काका आता मी जातो. साहेबराव म्हणाले, सावकाश जा रे. रवी म्हणाला, बाबा ठेच लागली तरी घर डोक्यावर घेणारी मीरा, तिने तीन वर्ष एवढी मोठी गोष्ट लपवून ठेवली होती आपल्यापासून. कोणी काहीही बोललं तरी ती लगेच येऊन मला सांगायची, पण तिला एवढी मोष्ट मोठी गोष्ट सांगावीशी नाही वाटली का मला? साहेबराव म्हणाले, हो ना रे, हात पकडून चालवणारं माझं पिल्लू कधी एवढं मोठं झालं ना समजलंच नाही मला. रवी म्हणाला, जाऊ द्या बाबा, मीराच्या पाठवणीसाठी थोडे अश्रू ठेवा, नाहीतर आत्ताच संपून जातील. साहेबराव म्हणाले, रवी तुला वातावरण कसं हलकं करायचं ना ते लगेच जमतं. रवी म्हणाला, हो मग. बरं तुम्ही वेदांतच्या बाबांना कधी भेटायला जाणार आहात मग? साहेबराव म्हणाले, हा काय आत्ताच निघालो मी. रवी म्हणाला, बरं मग सावकाश जा. साहेबराव म्हणाले, येऊ का अनिलराव? अनिलराव म्हणाले, अरे ये ना साहेबराव, आणि हे राव वगैरे काय? साहेबराव म्हणाले, अरे मग आता तू माझ्या मुलीचा सासरा होणार आहेस ना, मग तुला मान नको का द्यायला? अनिल म्हणाला, काय साहेबराव तू पण माफ केलंस ना वेदांतला? खरंच रे, वेदांत खूप चुकीचा वाज वागला मीराशी, पण त्याने हे सगळं मला आधीच सांगितलं असतं तर आतापर्यंत मीरा माझ्या घरची सून झालेली असती. साहेबराव म्हणाले, ओ सासरेबुवा, किती ती घाई सुनेला घरी आणायची? अनिल म्हणाला, आधीच वेदांतने वाट लावून माझी सून आणायला लेट केलेला आहे, आता लेट नको, लवकरात लवकर माझी सून घरी आलीच पाहिजे.
साहेबराव म्हणाले, हो हो, जरा दमाने घ्या. हे बघ, यातली वहिनीला काही समजलं नाही पाहिजे. म्हणजे मीरा आणि वेदांतमध्ये आधी काय झालेलं आहे ते समजायला नको. अनिल म्हणाला, का रे, म्हणजे विशाखाला समजलं तर काय प्रॉब्लेम आहे? साहेबराव म्हणाले, अरे प्रॉब्लेम नाही, पण विशाखा वहिनी आणि संगीता खूप क्लोज आहेत ना. वहिनींना समजलं तर संगीताला समजायला वेळ लागणार नाही ना. अनिल म्हणाला, अरे पण संगीता वहिनींना कधीतरी समजेलच ना. साहेबराव म्हणाले, हो पण आता समजलं हे सगळं तर ती या लग्नाला तयार नाही होणार. योग्य वेळ आली की मी तिला सगळं सांगेलच. अनिल म्हणाला, बरं ये, पण मीरा माफ करेल ना रे माझ्या वेदांतला? साहेबराव म्हणाले, हो नक्की करेल, चल आत्ता मी जातो. अनिल म्हणाला, अरे थांब ना, चहा कॉफी काहीतरी घे ना. साहेबराव म्हणाले, नको रे, निघतो मी आता. अनिल म्हणाला, बरं. साहेबराव म्हणाले, आम्ही ठरवलेलं तसं काहीच झालं नाही, कारण ताई आली आणि तू मुलगा न बघता लग्नाला तयार झालीस, म्हणून आम्ही आमचा प्लॅन चेंज केला आणि वेदांतचं स्थळ आणलं डायरेक्ट तुझ्यासाठी. आणि आजचं बोलशील तर सगळा प्लॅन वेदांत आणि रवीचाच होता. मीरा म्हणाली, thanks बाबा, thanks दादा, तू जगातला सगळ्यात बेस्ट भाऊ आहेस. मीराने रवीला मिठी मारली. रवीनेही तिला प्रेमाने जवळ घेतले आणि अजूनपर्यंत रोखून धरलेल्या अश्रूंनी त्याला मोकळं केलं आणि डोळ्यातला एक अश्रू मीराच्या खांद्यांवर पडला. दादा, काय झालं तुला? तू का रडतोस? रवी म्हणाला, नाही ग, रडत नाही आहे मी. डोळ्यात घाण गेली ना बहुतेक, म्हणून पाणी येतंय. मी आलोच लगेच. मीरा बघू काय गेलंय डोळ्यात. मीराने त्याचा चेहरा जवळ घेतला तसे त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मीरा म्हणाली, ए दादा, सांग ना रे, काय झालं तुला? तू रागावलास का रे माझ्यावर? रवी म्हणाला, नाही ग राणी, मी नाही रागावलो तुझ्यावर. फक्त मी तुला समजून घेण्यात कमी पडलो गो, याचीच खंत वाटतंय मनाला. मीरा म्हणाली, दादा तू कुठेच नाही कमी पडला रे, उलट मला नाही समजलं माझा दादा कोणत्याही परिस्थितीत माझ्या पाठीशी असेल म्हणून. मी तुला सांगायला हवं होतं ना रे. सॉरी दादा, चुकले मी, मला माफ कर. रवी म्हणाला, ए रडूबाई, रडणं थांबव आधी, नाहीतर जिजू ओरडतील मला. आणि जे झालं ते विसरा दोघांनीही आणि नवीन आयुष्याला सुरुवात करा. काय जिजू, बरोबर ना मग? वेदांत म्हणाला, हो दादा. बरं काका काकू, येतो मी. साहेबराव म्हणाले, हो जावई बापू, आता काका काकू नाही, आई बाबा म्हणायचं आम्हाला, समजलं का? वेदांत म्हणाला, हो बाबा. साहेबराव म्हणाले, मीरा जा, त्याला सोडून ये. मीरा म्हणाली, हो जाते. मीरा वेदांतसोबत बाहेर आली.
वेदांत म्हणाला, काय बायको, आवडलं का मग सरप्राईज? मीरा म्हणाली, हो खूप छान होतं. वेदांत, तुला खरं सांगू का, हे सगळं मला स्वप्नातही वाटलं नव्हतं रे. मी स्वप्नातही हा विचार केलाच नव्हता की एवढं सगळं होऊनही तू परत येशील आणि तोही फक्त माझा बनून. वेदांतने मीराच्या गालाला किस केलं तशी मीरा शॉक लागल्यासारखी त्याच्याकडे पाहू लागली होती. आधी दोन वर्ष अफेअर चालू असूनही त्यांनी कधी आपली सीमा ओलांडलेलीच नव्हती. वेदांत म्हणाला, ओय बायको, आता तरी विश्वास बसला का हे सगळं खरं आहे म्हणून? याचा मीराने धक्का लागल्यासारखा फक्त मान हलवली. वेदांत म्हणाला, बच्चा एवढ्या शॉक का झालीस तू? मग लग्न झाल्यावर काय होईल बाबा तुझं? मीरा म्हणाली, वेदांत जा ना आता तू. वेदांत म्हणाला, देवा, बायको आतापासूनच हकलवायला लागलेली आहे बाबा, पुढं कसं व्हायचं माझं काय माहिती. वेदांत नाटकी चेहरा करत बोलत होता. मीरा म्हणाली, वेदांत आता जातो की नाहीस तू? वेदांत म्हणाला, हो बच्चा, हा बघ निघालोच मी आता. Bye, love you sweetheart. Meera म्हणाली, love you too dear, bye Vedant. Vedant गेला तशी मीरा घरात आली. मीरा म्हणाली, बाबा पण तुम्ही आईला कसं तयार केलं? संगीता म्हणाली, बाळा आई आहे रे मी तुझी, सगळ्यांपेक्षा नऊ महिने नऊ दिवस तुला जास्त ओळखते मी. तुला वाटलं असेल ग सगळं लपून राहील, पण बाळा रात्र रात्रभर रडताना पाहिलं ग मी तुला, आणि तुझ्या सुखातच माझं सुख आहे. वेदांतला पाहिल्यावर तुझ्या चेहऱ्यावर आलेली चमक पाहिली ग मी. मीरा म्हणाली, I love you आई. मीराने आईला मिठी मारली. संगीता म्हणाली, लव्ह you to पिल्लू, जा आता आराम कर. मीरा तिच्या रूममध्ये जाऊन आराम करत होती. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.